अशी खमंग झणझणीत भाजी खाल तर नक्कीच पोटापेक्षा जास्त जेवाल. मसाला परतवून घेऊ तेल सुटेपर्यंत. तिखट, गरम मसाला, मीठ सर्व एकजीव होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेऊ. ही पूर्वतयारी आहे भाजीची. तर नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. फणसाची भाजी ही रेसिपी आपल्यासोबत शेअर करीत आहे. अर्धा किलो फणस घेतलेला आहे आणि तो पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. तर तो फणसाला चीक असतो तो खूप आणि तो आपल्या हाताला चिट चिटकतो, तर तो तसा चिटकू नये म्हणून हाताला चांगलं भरपूर असं तेल लावून घेत आहे. पहा, दोन्ही हाताला तेल लावलं आहे आणि ज्या सुरीने आपण कापून घेणार तर त्या सुरीलासुद्धा भरपूर असं तेल लावून घेत आहे, म्हणजे तो चीक जो आहे तो चिटकणार नाही. तर त्या चीक असल्यामुळेच फणस हे काळंसुद्धा पडू शकतं. तर थोडंसं आहे पडलेलं, तर ताजंच आहे फणस मात्र. तर ताटालासुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता हे या फणसाचे दोन तुकडे मी करून घेत आहे सुरीच्या साह्याने. तर त्याआधी मी हाताला आणि सुरीला ताटाला तेल लावून घेतलेलं आहे भरपूर असं आणि दोन तुकडे केले. आता हे कुकरमध्ये ठेवणार आहे. तर कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे, डबा ठेवलेला आहे. त्या डब्यामध्ये हे दोन तुकडे फणसाचे करून ते ठेवलेले आहेत आणि ते हाय हीटवर चांगल्या चार शिट्या मी करून घेत आहे. तर कुकरचं झाकण लावून ते ठेवलेलं आहे पहा गॅसवर. आणि इकडे त्याची भाजीच्या ग्रेव्हीसाठीची तयारी करते. तर एक मोठा कांदा चिरून तो मिक्सरमधनं फिरवून घेतलेला आहे पहा. आणि आता दहा बारा या लसणाच्या पाकळ्या आहेत, देशी लसूण आहे आणि अर्धा कप हे सुका खोबऱ्याचा किस आहे तो घेतला आहे. ओलं खोबरंसुद्धा आपण नारळ वापरू शकतो. आणि एक मोठा टोमॅटो तो चिरून घेतलेला आहे. तर याचीसुद्धा मी मिक्सरमधनं हे फिरवून घेत आहे, म्हणजे हे वाटण छान तयार झालेलं आहे. भाजीच्या ग्रेव्हीसाठी हे वाटण उपयोगी येणार, तर तेही काढून घेतलेलं आहे पहा डिशमध्ये. मिक्सरमधून पाणी काही वापरलेलं नाही अजिबात. तर ही पूर्वतयारी झालेली आहे आणि इकडे कुकरही झालेला आहे पहा. तर वाफवलेला आहे फणस छान चार शिट्यांमध्ये. अशा पद्धतीने वाफवून घेतल्यामुळे साल काढायला जरा सोपं जातं आणि चीक असल्यामुळे आपल्याला तो साल काढता येत नाही, अवघड होतं, म्हणून वाफवून घेतल्यामुळे साल सोपं. तर मधला भाग जो आहे तो काढून टाकला आहे, तो घेतला नाही, कडक असतो, शिजत नाही म्हणून. तर आता तो हाताला पुन्हा तेल लावून मी ते कापून घेतलेला आहे फणस. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये चार मोठे चमचे तेल घातले आहे. तेल चांगलं तापलं की एक छोटा चमचा मोहरी घातली आहे, ती छान तडतडली की मग त्यात एक छोटा चमचा जिरं घातलं आहे, तेही फुललं की मग त्यात कांदा जो आहे तो वाटून घेतलेला मिक्सरमधून तो फिरवून घेतले आहे, तो परतवून घेत आहे. कांदा लवकर आणि सोनेरी व्हावा म्हणून थोडंसं मीठ घातलेलं आहे पहा, तर त्यामुळे लवकर तो परतला तो. तर झालेलाच आहे कांदासुद्धा सोनेरी. आता हे खोबरं, टोमॅटो आणि लसूण जे वाटून घेतलं होतं ते फिरवून घेत आहे पहा. तो मसाला वाटण तेल सुटेपर्यंत छान परतवून घेत आहे. तर तेल सुटलेलं आहे आणि त्यामध्ये एक छोटा चमचा हळद, पाव चमचा हिंग, धणे जिरे पावडर एक चमचा आणि कश्मीरी लाल मिर्च आणि गरम मसाला, तिखट, थोडंसं मीठ असं सर्व घालून हा सर्व मसाला आणि वाटण अगदी परतून घेत आहे. तो मसाला करपायला नको म्हणून थोडंसं पाणी घातलं आहे आणि पुन्हा हे सर्व परतून घेत आहे तेल सुटेपर्यंत, अगदी दोन ते अडीच मिनटापर्यंत लो हीटवर. आणि पाणी घातलेलं आहे कोमट, तर दीड कप पाणी साधारण घातलेलं आहे. सर्व मसाला वाटण याच्यात एकजीव होईल, शिजलं जाईल, त्याचा ॲरोमासुद्धा छान येतो आहे. आणि मग शिजवून घेतलेलं फणस आणि ते चिरून घेतलेलं फणसाचे तुकडे ते त्यामध्ये आता घातलेत पहा. तर फणसाचे मी शिजवून घेतलेलं आहे आणि मग त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले ते घातलेले आहेत. ही भाजी खूप पौष्टिक आणि चविष्ट होते. शिजवून चिरून घेतलेला सर्व फणस मी त्यात घातलेला आहे, त्याच्या फोडी करून बारीक सर्व मिक्स करून घेते आहे. फणसाच्या फोडी, मसाला, यामध्ये खडा मसाल्याचा वापर केलेला नाही कारण सध्या उन्हाळा पण आहे, त्यामुळे खडे मसाले घातले नाहीत. गरम मसाला आणि तिखट, थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. Niralimay चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल, व्हिडिओ पाहायला मिळतील. तसेच Niralimay चॅनलवर इतरही रेसिपीचे आणि इतर व्हिडिओज आहेत, आपण नक्की पहा. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना मनापासून धन्यवाद. भाजीसाठी मी साधारण दीड कप पाणी वापरलेलं आहे आतापर्यंत आणि पाणी घालून पुन्हा मी दोन शिट्या काढून घेतलेल्या आहेत पहा, म्हणजे भाजी मऊ शिजेल म्हणून कसं केलेलं आहे. तर भाजी ही छान शिजलेली आहे. मसाला आणि फणसाच्या सर्व फोडी एकजीव झालेल्या आहेत, सर्व मसाला आणि सर्व एकजीव झालेला आहे. भाजी छान शिजलेली आहे. पोळी पराठेबरोबर छान लागते ही भाजी, फुलक्यांबरोबरसुद्धा खूप छान लागते. अर्धा चमचा आमचूर पावडर आणि मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे आणि पुन्हा हे सर्व मिक्स करून हलवून घेते. आणि भाजी थोडी दाट वाटते आहे म्हणून थोडंसं अर्धा वाटी पाणी पुन्हा घात घालत आहे पहा, आणि त्यामुळे भाजी ही थोडीशी ग्रेव्ही होईल आणि पोळीसोबत, चपातीसोबत, फुलक्यांसोबत खायला चांगली होईल. तर आपणही अशी रेसिपी करून पहा, खूप चविष्ट आहे. या दिवसात फणस मिळतं तर आपणही करू शकतो सहजपणे. तर प्लीज असं करून बघा. Niralimay चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा. आणि भाजी खूप छान झालेली आहे, चवसुद्धा खूप छान झालेली आहे. तर please like, share, subscribe Niralimay channel. तर पुन्हा भेटू. Thank you.